नमस्कार, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाणारे लक्ष्मी मातेचे व्रत, त्याची पूजा विधी कशी केली पाहिजे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. असे सांगितले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी मातेचे व्रत केल्यामुळे आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताला प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी याचे उद्यापन करतात. काही कारणांमुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यामध्ये आपण हे व्रत करू शकतो. काही भाविक तर असे असतात की सतत म्हणजे वर्षभर या व्रताचे पालन करतात. लक्ष्मी मातेचे व्रत करण्यासाठी पूजेची मांडणी कशी करायची ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे ती पू-, ती जागा आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर पूजेच्या जागी पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती कोरे नवीन कापड अंथरायचे आहे. त्या कापडावरती आपल्याला गहू किंवा तांदूळ याची रास घालायची आहे. आपल्याकडे तांदूळ किंवा गहू जे असतील त्याची रास आपल्याला चौरंगावर टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्या कळसाची स्थापना करायची आहे. त्यासाठी आपल्याला देवाच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये दुर्वा, पैसे, सुपारी, हळदी कुंकू घालायचं आहे आणि त्याला सर्व बाजूने विड्याचे पान लावून त्यावरती नारळ ठेवायचा आहे. अशा प्रकारे कळसाची स्थापना केल्याच्या नंतर आपल्याला चौरंगावर आपण चौरंग घेऊत किंवा पाट घेऊत त्याच्यावरती आपल्याला लक्ष्मी देवीचा फोटो ठेवायचा आहे. जर आपल्याकडे मूर्ती असेल तर आपण मूर्ती पण ठेवू शकतो. तर आपण ज्या जेथे लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवलेली असेल किंवा फोटो ठेवलेला असेल त्यासमोर आपल्याला विड्याच्या पानावरती खोबरं, खारीक, बदाम आणि इतर पाच फळे जे असतात ती फळे ठेवायचे आहेत आणि खडीसाखर किंवा गूळ ठेवायचा आहे. तेथेच एक साईडला आपल्याला विड्याच्या पानावरती सुपारी ठेवायची आहे आणि गणपती म्हणून सुपारी मांडायची आहे आणि देवाला प्रार्थना पण करायची आहे की आम्ही जे व्रत करतोय ते निर्विघ्नपणे पार पडू दे. तर अशा प्रकारे सर्व पूजेची मांडणी करून घ्यायची आहे आणि आपण जो प्रसाद म्हणून फळ ठेवणार आहोत ते फळ पण आपल्याला तेथे ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी केल्याच्या नंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची पूजा करून घेऊन कलसाला पण हळदी कुंकू द्यायचे आहे. यानंतर आता आपण दिवा लावून घ्यायचा आहे आणि श्री लक्ष्मी देवीची कहाणी मोठ्याने वाचायची आहे. लक्ष्मी मातेच्या पूजेच्या व्रताचे विसर्जन करायचे आहे. अंघोळ करून त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला हळदी कुंकू वाहायचे आहे. मनातून मनाभावातून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कलशातील पाणी आपले जिथे कुठे पाय पडणार नाहीत अशा ठिकाणी तुळशी वृंदावनामध्ये पण आपण टाकू शकतो. तर कलशातील पाणी आपल्याला तुळशी वृंदावनामध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे लक्ष्मी मातेच्या पूजेच्या व्रताचे विसर्जन करायचे आहे. असे सांगितले जाते की ह्या व्रताचे जे हे व्रताचा जो उल्लेख आलेला आहे तो पद्मपुराणामध्ये पण आलेला आहे. त्यात पण श्री लक्ष्मी देवीने असे कथन केलेले आहे की माझे हे व्रत जो नित्य नियमाने करेल तो सदैव सुखी राहील, असे हे माझे वचन आहे. म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी मातेने पण आपल्याला सांगितलेले आहे की जे हे व्रत लक्ष्मी मनाभावातून करेल त्याला लक्ष्मी मातेची कृपा सदैव प्राप्त होईल. तर आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे खूप सोप्या पद्धतीने आणि आपल्या घरी असतील त्या साहित्यामध्ये आपल्याला पूजेची मांडणी करता येते. फक्त आपल्याला हे जे व्रत आहे ते मनाभावातून करायचे आहे आणि लक्ष्मी मातेवर विश्वास ठेवून करायचे आहे. हे व्रत केल्याच्या नंतर आपल्या घरी लक्ष्मी मातेचा वास सदैव राहतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्ही हे व्रत करत नसाल तर दर मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत सर्वांनीच केले पाहिजे. आणि जर मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार आपल्याला जर करता नाही आले तर आपण कोणत्याही महिन्यातील गुरुवारी हे व्रत करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी कोणी लक्ष्मी मातेचे व्रत केलेले आहे त्यांना जर पोथी वाचता येत नसेल किंवा काही अडचण असेल तर आपण दुसऱ्यांकडून पोथी वाचून घ्यायची आहे. पण गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मी देवीची जी कहाणी आहे ती कहाणी आपण ऐकायची आहे. तर अशा प्रकारे हे लक्ष्मी मातेचे व्रत करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.